नमस्कार मंडळी, आज आहे ना आपण एक मस्तपैकी नवीनच रेसिपी करूया. सकाळी ना मी पिठलं बनवलं होतं. पिठलं आहे ना मुलांनी खाल्लंच नाही, ते उरलं. म्हटलं आता चला त्यापासून आपण काहीतरी नवीन बनवूया. ते काही टाकून देणार का मग, त्याच्यापेक्षा आपण त्याच्या मस्तपैकी तिखट भाकरी बनवूया. तर हे पिठलं मी परातीत घेतलेलं आहे. त्याच्या मस्तपैकी बारीक चिरलेला कांदा टाकायचा. त्याच्यानंतर ही आलं लसूण पेस्ट, आलं लसूण पेस्ट घरीच बनवलेली आहे, बाजारची बिलकुल वापरलेली नाही आहे. आलं लसूण पेस्ट टाकली आहे. त्याच्यानंतर हिरवी मिरची आपण मस्तपैकी बारीक करून घेतली आहे मिक्सरमध्ये, ती त्याच्यात टाकून देऊया. हिरवी मिरची टाकल्यानंतर आहे ना एक वाटी आहे ना बेसन पीठ घेतले मी, ते याच्यात ॲड केलं. त्यानंतर हे एक वाटी गव्हाचं पीठ घेतले, ते त्याच्यात ओतलं. त्यानंतर एक वाटी बाजरीचं पीठ. आता हे सर्व आहे ना मस्तपैकी एकत्रित मळून घेऊया आपण. मिक्सरच्या भांड्याला थोडी मिरची राहिली होती ना, मग त्याच्यात थोडंसं पाणी टाकून ते याच्यात ॲड केलं. आणि याच्यात थोडीशी एक अर्धा चमचा हळद टाकूया. हे घ्या, ही हळद टाकलेली. त्यानंतर हे चवीनुसार मीठ. चला तर मंडळी, हे मस्तपैकी एक जीव करून घेऊयात. थोडं थोडं करून पाणी टाकायचं बरं का, एकदम टाकलं तर ते पातळ होणार. अंदाज घेत घेत छानपैकी पिठाचा गोळा बनवून घ्यायचा. याच्यामध्ये ना पीठ मळून झालं का थोडंसं तेलाचा हात लावायचा, पीठ परत मस्तपैकी असं मळून घ्यायचं. छानपैकी असं पिठाचा गोळा करूया. हा गोळा आहे ना एक 10 मिनटं आपण मस्तपैकी भिजून देऊया. त्याच्यावर झाकण ठेवूया, 10 मिनटं त्याला भिजून देऊया. चला तर मंडळी, 10 मिनटं झालेली आहे. आता आपली हे पीठ छानपैकी मस्त भिजलेलं आहे. एक आपण रुमाल घ्यायचा किंवा तुमच्याकडं एखादा कपडा असेल ना तो पण चालेल. एका वाटीत पिण्याचं पाणी घ्यायचं बरं का, आणि कपडा ओला करून घ्यायचा.
कपडा वल्ला केला की एक अशी वेगळी प्लेट घ्यायची, त्याच्यावर तो कपडा ठेवून द्यायचा. थोडंसं पाणी टाकायचं खाली आणि एक गोळा घ्यायचा मस्तपैकी बनवून. पाण्याला हात लावायचा थोडा आणि मस्तपैकी थापून घेऊया. माझी आजी होती ना, आजी आम्हाला लहानपणी हे बनवून द्यायची, आम्ही खूप आवडीने खायचो. अशीच आता आजीची आठवण आली, आजी तर नाही आहे म्हटलं तर चला आपण करून तर बघूया आजीसारखी चव आहे की नाही, ते तर खाल्ल्यानंतरच कळेल. पण आजीच्या हातची चव ते आजीच्याच हातची. खरंच बालपण होतं आपलं ते. छानपैकी असं पातळ कपड्यावर घ्यायचं, हे करून थापून त्याच्यानंतर तवा तापायला ठेवलेलाच आहे. तवा तापला का नाही थोडं चेक करूया, थोडंसं पाणी सोडायचं. हा तवा तापला आहे. आता त्यानंतर आहे ना तेल असं लावून घ्यायचं छान. तेल लावून झालं की पराठा त्याच्यावर अलगद असा हा छानपैकी द्यायचा ठेवून. त्याच्यानंतर थोडंसं तेल साईडने सोडूया आणि ठेवूया. आता 1-2 मिनिटांनी ना असं पलटी मारायचं. आहा, काय भारी कलर आलाय ना मस्तपैकी. थोड्या वेळ ना दुसरी बाजूही मस्त भाजून घ्यायची, थोडंसं तेल सोडून. आता ह्याच प्रकारे आहे ना, ह्याच प्रकारे आता सर्व पराठे असेच बनवून घेऊया आपण. पहा किती भारी छान भाजलं की नाही.
मस्त की काढून घेऊया. या प्रकारे सर्व आपण बनवून घेऊयात. हे आपले झालेले आहेत तयार. आता दही घ्यायचं मस्तपैकी, दह्यासंग खायचं. चला तर आपण टेस्ट करूया. हा हा, एकच नंबर, मस्तच.